एका मोठ्या परातीमध्ये मी इथं चाळून 2 ते 2.5 वाटे इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये घातले अर्धी वाटी मी इथं तांदळाचं पीठ, यामध्ये थोडंसं मी बेसन पीठ आणि रवासुद्धा घातलेला आहे. आता यामध्ये घालूया थोडंसं लाल तिखट, थोडीशी हळद घातली, कोथिंबीर घालूया थोडीशी वरून मस्त. आणि आता यामध्ये घालायचं आहे बाकीचे मसाले. आता यामध्ये घालायचे भरपूर असे तीळ. इथं मी तीळ घातलेले आहेत. पीठ तर मी अगोदरच व्यवस्थित असे मिक्स करून घेतलेले होते. प्रमाण लक्षात येत नसेल तर मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळं साहित्य लिहून देते. तर इथे बघू शकता तेलाचं मोहनसुद्धा थोडंसं घालायचं आहे. सगळं या पिठामध्ये व्यवस्थित असं मिक्स केलेलं आहे. एकदम फटाफट असं आणि कुरकुरीत सगळ्यांच्या आवडीचा मस्त असा भन्नाट इथं बेत बनतोय. त्यामुळे व्हिडिओ जराही स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आषाढ महिना चालू झालेला आहे आणि आषाढ महिना चालू झाला की आपल्या घरामध्ये तळणीचे हे पदार्थ तर बनतात, त्यातलाच हा एक एकदम भन्नाट आणि खमंग सगळ्याच्या आवडीचा पदार्थ आपण आज पाहतोय. त्यामुळे व्हिडिओ जराही स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नक्कीच तुम्हाला हा पदार्थ आवडेल, ही रेसिपी नक्कीच आवडेल. तर इकडे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये पिठामध्ये तर सगळे मसाले मिक्स करून घेतले, ओवा वगैरे, तर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडीशी कोथिंबीर, लसूण, हिरवी मिरची आणि थोडंसं मीठ घालून मी मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण तयार करून घेतलं होतं. त्या वाटणामध्ये मी थोडंसं पाणी घातलेलं आहे. आता हे जर वाटण आपण या पिठामध्ये घातलं तर पिठामध्ये दुसरे अजून वेगळे काही मसाले घालायची गरज पडत नाही. अगोदर घातलेले सगळे पिठामधले मसाले मी मिक्स करून घेते. तर इकडे बघा तेलाचं थोडंसं वरून मोहनसुद्धा घालायचं आहे. तुम्हाला जर कोमट तेल घालायचं असेल तर कोमट घालू शकता, थंड घातलं तरीसुद्धा चालेल. आता या सारणामध्ये मी थोडंसं पाणी घातलेलं होतं वाटणामध्ये, तर ते पाणी आपण थोडं थोडं करून पूर्ण पीठ मळून घ्यायचं आहे इथे. तर अगदी कमी तेलकट आणि तितक्याच खुसखुशीत टम्म फुगणाऱ्या इथं आपण तिखट पुऱ्या कशा बनवायच्या ते पाहतोय. तर तिखट पुऱ्याची कणिक मी इथं मळून घेतलेली आहे, बघू शकता. आता याला आपण व्यवस्थित तेल लावून मऊ करून घ्यायचं. पुऱ्या करत असताना कणिक थोडीशी हलकीशी घट्टसर मळायची आणि पुऱ्या लाटत असताना त्या थोड्याशा तेल लावूनच लाटायच्या. पुऱ्या जर पीठ लावून लाटल्या तर आपल्या तेलामध्ये तळताना पूर्ण तेल हे आपलं लालसर होतं आणि पीठ सगळं तेलामध्ये पसरतं. त्यामुळे शक्यतो कुठल्याही प्रकारच्या पुऱ्या करत असताना हलकंसं पीठ घट्टच ठेवायचं, घट्टच मळायचं आणि नंतर पुऱ्या लाटायच्या. तर इथे आपलं पीठ एक 10 मिनटं भिजवून घेतलं आपण. आता याला व्यवस्थित असं मऊ करून घेऊया आणि याच्या मस्त अशा खुसखुशीत अगदी कमी तेलकट इथं आपल्या पुऱ्या लाटून घेऊया. तर मी आता सिंगल सिंगलच पुऱ्या करते. आपल्याला जर एकदम अशा भरपूर पुऱ्या करायच्या असतील तर चपाती एवढा मोठा गोळा घ्यायचा आणि त्यावरती एका झाकणानी वगैरे कारी काटाच्या व्यवस्थित असा पुऱ्यांचा आकार देऊन पुऱ्या तशा पण तुम्ही करू शकता. तर या असे सिंगल पद्धतीने मी इथं पुरी लाटून घेतलेली आहे. तेलसुद्धा आपलं गरम झालेलं आहे. तेल आपण गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं गॅसवरती. बघू शकता मस्त अशी इथं आपली पुरी लाटून तयार झालेली आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. आता आपण लाटून घेतलेली पुरी तेलामध्ये सोडूया आणि मस्त अशी पुरी आपण आता तेलामध्ये तळून घेऊया. बघा व्हिडिओमध्ये दाखवल्या पद्धतीने आपण ही पुरी तळून घ्यायची आहे. बघा किती टम्म अशी फुगू लागलेली आहे पुरी, मस्त. अगदी कमी तेलकट होतात पुऱ्या. या पद्धतीने जर तुम्ही पुऱ्या बनवल्या तर पुऱ्या अगदी कमी तेलकट होतात. आणि बघा आता पुरी तळून तर झालेली आहे पण पुरी अजिबात तेलकट झालेली नाहीये. फक्त पीठ मळताना एवढीच काळजी घ्यायची आहे, पीठ थोडंसं घट्ट मळायचं. पीठ जर पातळ झालं तर आपल्या पुऱ्या तेलकट होतात. आषाढ महिन्यातली मस्त अशी सगळ्यांच्या आवडीची खुसखुशीत आणि कमी तेलकट इथं बनली आहे आपली पुरी. पुरीच्या सुद्धा आणखीन भरपूर रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आणि हो, बाकीच्या सुद्धा सगळ्या पुऱ्या आपण याच पद्धतीने तयार करून घेणार आहेत. तर मंडळी, माझी तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगायचं आहे. अजून आपल्या चॅनलवरती कोणत्या कोणत्या नवीन रेसिपी पाहायला आवडतील त्यासुद्धा मला कमेंट करून नक्की सांगायचं आहे. तर लक्षात ठेवा, चॅनेलवर नवीन असाल तर अगोदर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन बटन दाबा, म्हणजे माझी तुम्ही एकही रेसिपी मिस करणार नाही. तर चला मंडळी, आषाढ महिन्यातील एक मस्त अशी खुसखुशीत रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली आहे. नक्कीच तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली, त्यामुळे तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब नक्कीच करणार. आणि चला आता पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि खुसखुशीत रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खावा आणि मजेत राहावा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.